मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर नियंत्रण आणण्याचा प्लॅन सरकार करत आहे. त्याबाबत वक्फ बोर्ड कायद्यात सुधारणा करण्याचा प्रस्ताव आहे. त्याबाबतचे मेल पाठवण्याचे संदेश सोशल मीडियावर सर्वत्र फिरत आहे. मात्र हे संदेश खरोखरच प्रामाणिक आहेत का? आपण आपली ओळख अनोळखी संस्थांकडे शेअर करत आहोत, त्यामुळे हे मेल सुरक्षित आहेत का? यावर कोणतीही ठोस चर्चा होताना दिसत नाही.
नमस्कार. अ, सध्या आपण हिंदू महासंघाच्या ऑफिसमध्ये आहोत. आनंद दवे यांच्याशी बोलणार आहोत. तर सध्या वक्फ बोर्डाचं जे मेसेजेस सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सॲप, फेसबुकमध्ये जे फिरतायत, तर त्याच्या खरेपणाबद्दल सामान्य जनतेच्या मनामध्ये खूप प्रश्न पडलेत. तर ते खरे आहेत की खोटे आहेत, किंवा त्याच्यावरती मेल करावा की न करावा, शेवटचा दिवस राहिला आहे करा, हे जे प्रकार सध्या होत आहेत त्याविषयी हिंदू महासंघाचं काय म्हणणं आहे आणि काय तुम्ही आवाहन कराल सामान्य जनतेला की जी हे जे संभ्रम आहे त्याविषयी?
नमस्कार. खरं तर ज्या नवीन तिसरंच केंद्र सरकारमध्ये मोदींचं सरकार पुन्हा आल्यानंतर अशा प्रकारचे मेसेज सुरू झालेले आहेत आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा सुरू आहे. काही ना काही प्रक्रिया सुरू आहे, हे सुद्धा आपण बघतोय. आमचा इंटरपासून सुरुवातच.
या, तुमचं.
नमस्कार. मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यापासून वक्फ ॲक्टचे काही कायदे रद्द करण्याबाबत प्रक्रिया सुरू झालेली आपण ते बघतोय, ऐकतोय सुद्धा आणि कुठेतरी ते घडते असं सुद्धा जाणवतंय. परंतु हिंदू महासंघाच्या एकूण प्रक्रियेलाच आक्षेप आहे. हे आता मेसेज येत आहेत का, तुमची नो-, भूमिका नोंदवा वगैरे तर येत आहेत, पण हे मागच्या जवळजवळ दोन महिन्यापासून, एक महिन्यापासून येत आहेत आणि प्रत्येक वेळेस उद्याची तारीख शेवटची असे मेसेज येतात. त्यामुळे त्याची ऑथेंटिसिटीविषयी आम्हाला शंका आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कालपासून जे आकडे सुरू झाले की मुस्लिमांनी नऊ कोटी, अ, मुस्लिमांनी त्याला विरोध नोंदवला आहे, हिंदूंचे दोन कोटीच झाले, त्याला सुद्धा आम्ही असं म्हणतो की भारतीय जनता पक्षाची फक्त स्ट्रॅटेर्जी आहे हिंदूंना भडकवण्याची, असं आमचं स्पष्ट मत आहे.
वोटिंग केलंय. हम्म.
देशातल्या मुस्लिमांची संख्या जर बारा कोटी ते पंधरा, तेरा, चौदा कोटी असं आपण जेव्हा म्हणतो, तर त्यातली लहान मुलं दहावी बारावीच्या आधीची किंवा वय वर्ष सत्तर ऐंशीच्या पुढची ही जर बाजूला काढली, मग त्यासुद्धा सोशल मीडियावरचे मोबाईल किती वापरतात, डिजिटल मोबाईल ज्याला आपण म्हणतो, तर खूप कमी संख्या आहे ती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ते नऊ कोटी होणं शक्यच नाही आणि मुळात त्या वेबसाईटला धर्म विचारलाच जात नाही.
हम्म.
त्यामुळे मुस्लिमांचे नऊ कोटी झाले आणि हिंदूंचे दोन कोटी झाले, हा आकडा कसा आला आमच्या मनात पूर्ण शंका आहे.
बरोबर. हम्म.
पण आमच्या मनात फक्त शंका नाही, आमच्या मनात राग सुद्धा आहे.
हम्म, बरोबर.
काँग्रेसने जेव्हा वक्फ ॲक्ट आणला तेव्हा काय लोकांची मतं घेतली होती का हो? वक्फ ॲक्ट आणू का, कायदा करू का, नियम करू ना? त्यांना असं वाटलं की मुस्लिमांचे लाड केले पाहिजे, त्यांनी डायरेक्ट ॲक्ट आणला, मुस्लिमांच्या अनुकूल असा तो ॲक्ट आणला आणि तो कारवाई सुरू केली, तो वापरात आणला गेला.
हम्म. हम्म.
आम्ही तुम्हाला एकदा पुन्हा सरकार म्हणून आणल्यानंतर, तुम्हाला देशाचं पंतप्रधान केल्यानंतर पाच वर्ष तुम्ही आमचं नेतृत्व करायचं असा सरळ आणि स्पष्ट आदेश असं म्हणतो जनतेने दिल्यानंतर तुम्ही प्रत्येक लहान लहान गोष्टीमध्ये आम्हाला परत का विचारताय?
हम्म. हम्म.
बरं, बरोबर.
आम्ही हे करू का, आम्ही ते करू का, आम्ही याव करू का, तुमची करायची इच्छा नाहीये, तुमची करायची मानसिकता नाहीये. तुम्हाला फक्त आणि फक्त लोकांना गंडवायचं आहे असा याच्या मागचा उद्देश दिसतोय. तुम्ही तीनशे सत्तर काढण्याला विचारलं नाही,
बरोबर. हं, हं.
तुमची इच्छा झाली तुम्ही काढला, भले तो परत आणला तुम्ही. तीनशे सत्तर निघालेला नाहीये. माझ्या या बघणाऱ्या लोक सगळ्या लोकांना सांगतो की एक मिनिट मोबाईल पॉज करा, गुगलला जा आणि डोमिसाईल लॉ फॉर जम्मू आणि काश्मीर सर्च करा. तीनशे सत्तर मागच्या दरवाजानं परत आणले, पण आता तो विषय नाहीये. तुम्ही तीनशे सत्तर सारखं काही केलं, तुम्ही अनेक निर्णय घेतले, तुम्ही अनेक राजकीय पक्षाचे चोर भ्रष्टाचारी नेत्यांना तुमच्या पक्षात घेतलं, कधी लोकांची मतं मागवली?
हं.
मग आता फारच कशासाठी करताय तुम्ही?
बरोबर. आणि अजून एक प्रश्न असा पडतोय, की आता जे आव्हान सोशल मीडियातनं केले जाते, की ज्याच्या ऑथेंटिफिकेशनबद्दल आपल्याला अ, ग- नेहमी शंका वाटते.
शंका आहे, बरोबर?
तर मग असे बूथ का नाही किंवा असं कुठलं कुठे जाहीरपणे आवाहन का नाही केलं, असं काय वाटतंय तुम्हाला?
हो, नाही आमचं तेच म्हणायचं आहे. भारतीय जनता पक्ष आणि कुटुंबातल्या सर्व त्यांच्या ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, संस्था आहेत, आम्ही सुद्धा आम्हाला आम्ही राष्ट्र आर एस एसला आमचं कुटुंब प्रमुखच मानतो. आजही विश्व हिंदू परिषद आमचे कुटुंब प्रमुखच आहेत.
हं.
पण या सगळ्या संस्थांचं अगदी गल्लोगल्लीमध्ये शा शाखा आणि विस्तार असताना तुम्ही टेबलावर बसून लोकांच्या सह्या का घेत नाही? मग ते स्कॅन करून तुम्हाला ऑनलाईन पाठवता येणार नाही का?
बरं.
पण हे काही न करता नुसतं मेसेज व्हायरल करून तुम्हाला फक्त देशातलं वातावरण बिघडवायचं आहे.
हं.